खऱ्या अर्थाने 2019च्या निवडणुकीमध्ये डॉक्टर किरण लहामटे यांच्या आमदारकीसाठी विशेष प्रयत्न करणारे सुनील भद्रिके हे त्या काळाचे एक जॉईंट किलर म्हणून ओळखले जात होते. आजही आंबेडकरी समुदायावरती, समाजावरती आज त्यांची पकड आहे आणि सर्व पुढारी सर्व दूर करून या ठिकाणी सर्वसामान्य लोकांचा सहविचारी मेळावा या ठिकाणी सुनील भद्रिके असतील किंवा रवी पवार असेल यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्याचबरोबर आपल्या बरोबर बोलण्यासाठी सुनील भद्रिके आहे. काय सांगाल की तुम्ही एक आज भाषणात विधान केलं की आंबेडकरी समाज हा कोणाची मक्तेदारी नाही?
खऱ्या अर्थानं गेली 75 वर्ष स्वातंत्र्यानंतर या अकोले तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा राजकीय घडामोडी घडल्या तेव्हा आंबेडकरी चळवळीतील मतदारांना फक्त मतापुरतं वापरून घेण्याचा प्रयत्न झाला. काही चळवळीतील निवडक लोकांना हाताशी धरून हा आंबेडकरी समाज प्रस्थापितांच्या दावणीला बांधण्याचं काम ह्या काही प्रस्थापितांनी, आमच्या काही नेतृत्वांनी केलं. परंतु एक चळवळीमध्ये काम करत असताना गेली 11 वर्ष आम्ही बघतोय की आपल्या चळवळीची तालुक्यामध्ये किती वाताहत झाली आहे. गटतटामध्ये विभागलेला समाज हा विकासापासून वंचित राहिला आणि म्हणून मग ह्या समाजाला कुठेतरी समाजाच्या विकासाची भूमिका घेण्यासाठी आपण कुठेतरी पाऊल पुढाकार घ्यायला पाहिजे. म्हणून आमचे मार्गदर्शक गौतम पवार असतील, आमचे मित्र रवींद्र पवार असतील आणि चळवळीतील आम्ही जे तरुण सहकारी आहोत, मग त्याच्यामध्ये फुलेशाहू आंबेडकरी विचारांचेही काही आमचे सहकारी होते, आदिवासी चळवळीतील आमचे काही मित्र होते, त्यांच्याशी आम्ही समझोता केला, विचार विनिमय केला आणि असं ठरवलं की आंबेडकरी समाज ही कोणाची एकट्याची मक्तेदारी नाही आहे, तर ह्या समाजाला जर विकासाच्या प्रवाहात आणायचं असेल तर एक कार्यसक्षम नेतृत्व म्हणून डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या पाठी आंबेडकरी समाजाला उभं करावं आणि जेणेकरून भविष्यात आपल्या समाजाचा विकास कसा करून घेता येईल यासाठी आमचा हा प्रामाणिक प्रयत्न होता.
नक्कीच काही आज एक भाषणामध्ये तुम्ही विधान केले की भाई संगारे यांचं जे स्मारक आहे त्या चळवळीच्या लोकांच्याच माध्यमातून प्रलंबित राहिले.
खरं सांगायचं तर सर, मी गेली 11 वर्ष मुंबईसारख्या ठिकाणी आंबेडकरी चळवळीचं प्रतिनिधित्व करतो, काम करतो आणि खऱ्या अर्थानं जेव्हा मी कुठेही भाषण करत असेल त्यावेळेस माझं प्रेरणास्थान म्हणून मी भाई संगारे यांचं नाव घेत असतो. आणि जेव्हा भाईंचं नाव घेत असतो तेव्हा मुंबईमध्ये जो भाईंचा दरारा होता, जो भायखळा परिसर असेल किंवा मुंबई पूर्ण शहर असेल, मुंबई शहरच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात, परंतु आम्ही जेव्हा तालुक्यात बघतो तेव्हा आम्हाला त्याची जाणीव होते की आमचा भाई आमच्या तालुक्यात उपेक्षित राहिला आणि हे कुठेतरी जाणीवपूर्वक केलं जातंय की काय हे आमच्यासारख्यांना वाटायचं. कारण आतापर्यंत अनेक आमच्या आंबेडकरी समाजाचे मोठमोठे लीडर इथं तालुक्यामध्ये नेतृत्व करत आहे, परंतु भाईंचं नेतृत्व किंवा भाईंचं नाव का पुढे येऊ दिलं नाही किंवा का डावललं जाते भाईंना, ही आमच्यासारख्या प्रामाणिक चळवळीत काम करणाऱ्या तरुणांना खरं अर्थानं, कारण ते आमचं प्रेरणास्थान आहे भाई, आणि म्हणून आम्हाला वाटतं की भाईंना खऱ्या अर्थानं जर आपल्या युवा पिढीला जर त्यांचा आदर्श किंवा त्यांचं काम, आंबेडकरी चळवळीप्रती त्यांचा त्याग व त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते तरुणांपर्यंत पोहोचवायचं असेल तर या अकोले तालुक्याच्या भूमिपुत्राला न्याय त्यांच्या गावात पळसुंडे या ठिकाणी किंवा कोतुळसारख्या ठिकाणी एक भाईंचं स्मारक उभारून ते आमच्या चळवळीतल्या तरुणांसाठी एक प्रेरणास्थान बनेल आणि आम्हाला त्यातून चळवळीत काम करण्याची प्रेरणा मिळेल, ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. आणि म्हणून हे स्मारक आतापर्यंत का दुर्लक्षित ठेवलं हे आमच्यासारख्याला पडलेलं एक कोड आहे.
नक्कीच तुम्ही आणखी एक विधान केलं होतं की सातेवाडी गट आणि परिसर, चाळीसगाव डांगाल परिसरामध्ये कुठल्याही प्रकारचं एकही मत आंबेडकरी समुदायाचं न फुटता डॉक्टर किरण लहामटे यांच्या पाठीमागे आम्ही समर्थपणे उभे राहू. काय सांगाल, कुठल्या म्हणजे आज तुम्ही समाजाच्या काही लोकांबरोबर चर्चा केली किंवा काय केलं हे विधान करण्याच्या पाठीमागे?
नक्कीच आम्ही चर्चा केली आहे आणि जो सामान्य आंबेडकरी समूह समाज आहे त्यांची हीच भावना आहे की आज डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून आमच्या प्रत्येक गावामध्ये कुठे समाज मंदिराचं काम असेल, दलित वस्ती कॉन्क्रिटीकरणाचं काम असेल, वाचनालय असेल किंवा सभा मंडप देण्याचं काम आमदारांच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये जिथे आपली दलित व आंबेडकरी समाज आहे तिथं होतंय. काही निवडक गावं आहेत आमच्या गटात असेल, मग कोणे असेल, वीर असेल, अशा गावांचा बुद्धविहारांचा प्रश्न प्रलंबित आहे. परंतु येणाऱ्या काही दिवसात डॉक्टर साहेबांच्या माध्यमातून तो प्रश्न सोडवायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आंबेडकरी समाजाला आम्ही हेच आवाहन करत आहोत की आतापर्यंत आपला जो वापर बाकीच्या प्रस्थापितांनी करून घेतला तो जर वापर करू द्यायचा नसेल तर आपण एका योग्य व्यक्तीच्या उमेदवाराच्या पाठी आपण खंबीरपणे उभं राहूयात. आणि सातेवाडी गटातील आंबेडकरी समाज हा खूप प्रगल्भ आणि वैचारिकदृष्ट्या खूप प्रगल्भ आहे आणि तो नक्कीच डॉक्टर साहेबांच्या पाठी उभा राहील याची आम्हाला खात्री आहे. म्हणून हे विधान मी केलं.
नक्कीच आपल्याबरोबर बोलण्यासाठी सुनील बद्रिके होते. डॉक्टर किरण लहामटे यांचे खंदे समर्थक म्हणून त्यांना ओळखलं जाते. त्याचबरोबर वंचितचे तालुका अध्यक्ष रवी पवार देखील माझ्या बरोबर आहे. काय सांगाल, एक तालुका प्रमुख आहात, तुमची विचारधारा सर्व गोष्टी तुम्ही बाजूला ठेवून आणि सर्व गोष्टी बाजूला ठेवून आज तुम्ही डॉक्टर किरण लहामटे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि सहविचारी सभेच्या माध्यमातून संबोधित केले लोकांना, काय सांगा?
तुम्ही अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारला का का तुम्हाला डॉक्टर किरण लहामटेंना पाठिंबा द्यावा लागला. सर्वप्रथम आम्ही वंचितसाठी सक्षम उमेदवार पाहण्याचं काम केलं. उमेदवार हा पैशानेच मोठा नसावा, परंतु तो लोकांच्या सुखादुःखात लोकांपर्यंत पोचणारा असावा, लोकांना काही अडीअडचणी आल्या तर त्यांच्या त्या सोडवणारे असावा. आणि अशा उमेदवाराचा आम्ही शोध घेत असताना आम्ही अनेक जणांना बोललो की तुम्ही आमच्या पक्षाची उमेदवारी करा, परंतु आंबेडकरी नेतृत्व काही लोकांना मान्य नाही असं मला त्यातून दिसून आलं. आणि मग आम्ही पण ठरवलं की ह्या लोकांना पक्षाचा आदेश होता का अपक्ष उमेदवार जे असतील त्यांना तुम्ही पाठिंबा द्या, तर ह्या लोकांना आपल्या पक्षाचा AB form चालत नाही.
या मोठ्या पुढाऱ्यांना त्यांना आम्ही पाठिंबा द्यायचं पण नाकारलं. कधी कधी पक्षाच्या भूमिका वरच्या पातळीवर योग्य असतात, परंतु त्या कधी कधी खालच्या पातळीवर त्याचा पण विचार केला पाहिजे आणि आपल्याला योग्य माणूस आपण शोधला पाहिजे. डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या बाबतीत आम्ही पाठिंबा का निवडला, तर आम्ही खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, चळवळीतून पुढे गेलो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर आदरणीय प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला निस्वार्थ काम करण्याची एक सवय लागली आणि समाजाचं हित आणि समाजासाठी नेहमी रस्त्यावर उतरण्याची ही पहिल्यापासून सवय होती. आणि त्याच्यामुळे ज्या समाजाच्या काही मागण्या आहेत ह्या आपण कोणताही वैयक्तिक हेतू न ठेवता, वैयक्तिक स्वार्थ न ठेवता आपण समाजाच्या मागण्या पूर्ण केल्या पाहिजे. त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही डॉक्टर साहेबांशी चर्चा केली आणि आम्हाला सर्व उमेदवारांमध्ये डॉक्टर साहेब हे कॅपेबल वाटले म्हणून आम्ही चर्चा केली. कारण का तर 19च्या अगोदरचा आम्ही जो इतिहास बघितला तिथे राजेशाही आणि पाया पडणे पद्धत ही आम्हाला कधी मान्य नव्हती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला कोणापुढे झुकायला कधीच शिकवलं नाही. आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते असल्यामुळे आपल्याला जो विकासाच्या मुद्द्यावर साथ देईन आम्ही त्यांना साथ देऊ हा मुद्दा घेऊन आम्ही डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या पाठीमागे उभे राहण्याचा प्रयत्न केला. तर आता अनेक जणांचं काही म्हणणं येईल नंतर की ते महायुतीचे उमेदवार आहे. महायुतीचे बंडखोर उमेदवार हे ऑलरेडी रणांगणात उतरलेले आहे. डॉक्टर साहेब यापूर्वी पण राष्ट्रवादीच्याच चिन्हावर निवडून आलते आणि त्यानंतरही आता ते राष्ट्रवादीच्याच चिन्हावर आहेत. आणि आम्ही कधीही अधर्मवादाला खतपाणी देणार नाही आणि भाजपच्या उमेदवाराला आम्ही कधी स्वीकारलं नाही आणि यानंतरच स्वीकारणार नाही. आम्ही डॉक्टर किरण लहामटे यांना व्यक्ती म्हणून आणि विकासाच्या मुद्द्यावर त्यांना जो एक्सपिरियन्स आहे, त्यांनी जे शाळा मंदिरं असेल, परत दवाखाने असेल, वाचनालय असेल, अभ्यासिका असेल, म्हणजे सर्व गोष्टींचा विचार करून त्यांनी जो विकास तालुक्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला तो आम्हाला भावला, म्हणून डॉक्टर किरण लहामटे साहेब आम्हाला भावले आणि त्याच्यामुळं आम्ही डॉक्टर किरण लहामटे साहेबांना एकमताने सर्व समाजाला विचारात घेऊन सहविचार सभेतून त्यांना जाहीर पाठिंबा दिला आणि उद्यापासून आम्ही त्यांच्या बरोबर तेवढ्याच ताकदीनं उभे राहणार आहोत. आणि ही जी आमची भूमिका आहे ही भूमिका आमची स्थानिक पातळीवर व्यक्तिगत आहे.
तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांना घेऊन तसेच तालुकाभर तुम्ही प्रचार करणार का?
100% आम्ही ताकदीनं प्रचार करणार. तालुक्यातील सर्व आम्हाला जोडला गेलेला जो कार्यकर्ता आहे त्याच्यासमोर पेच होता की आपला उमेदवार रणांगणात नाही आहे, परंतु खालच्या पातळीवर आपण काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि तो निर्णय आम्ही व्यक्तिगत घेतलेला आहे. हा पक्षाचा आदेश नाही आहे, तो आमचा व्यक्तिगत आदेश आहे. कारण का तर कार्यकर्ते अस्तव्यस्त होऊन द्यायचे नाही आम्हाला. कार्यकर्त्यांना पुन्हा आपल्याजवळ जोडून ठेवायचं असेल तर आपण काहीतरी मार्ग निवडला पाहिजे आणि सर्व कार्यकर्त्यांना विचारात घेऊन, सर्व समाजाला विचारात घेऊन, सर्व वंचित घटकांना विचारात घेऊन आम्ही हा मार्ग निवडला आणि डॉक्टर किरण लहामटेंना एकमताने लेखी आश्वासन घेऊन आणि जो पाठिंबा दिला आहे तो एकदम ताकदीनं पाठिंबा दिला आहे आणि आम्ही सर्वजण सर्व कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे उद्यापासून जोमाने कामाला लागू आणि डॉक्टर किरण लहामटे यांनाच निवडून आणू एवढा तुम्हाला शब्द देतो. जय भीम, जय संविधान.
नक्कीच विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही डॉक्टर किरण लहामटे यांच्याबरोबर जाणार आहे. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील एक मार्गदर्शक आणि त्यामध्ये बडे बडे नेते नाही म्हणता येणार, सर्वसामान्य नाळ असणारे गौतमजी पवार देखील आहेत. काय सांगला, आज तुम्ही देखील डॉक्टर किरण लहामटे यांना पाठिंबा दिलेला आहे?
आज किरण लहामटे साहेब यांना पाठिंबा देण्याचं कारण, गेल्या 20 ते 25 वर्षापासून चळवळीत काम करीत असताना अनेक मोर्चा आंदोलनं काढले, समाजासाठी कामं केले, परंतु समाजासाठी ज्या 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 प्रस्थापितांनी आत्तापर्यंत आम्हाला आश्वासनं दिले, सत्तेत कधीच सहभाग दिला नाही, सत्तेचा वाटा हा दलित समाजापर्यंत अद्यापर्यंत कधीच मिळाला नाही. परंतु आता असा एक आस लागलेली आहे. गेल्या 5 वर्षामध्ये, गेल्या ती 5 वर्षापूर्वी ज्या किरण लहामटेला आम्ही जाहीर विरोध केला होता, त्याच किरण लहामटेंनी या तालुक्याचा विकास मोठ्या प्रमाणात कसा 2-3 वर्षापासून किती मोठ्या अनेक शेकडो कोटीचे कामं आणले. दलितांचे असेल, आदिवासींचे असेल, ओबीसींचे असेल, तालुक्याचा विकासासाठी अनेक प्रश्न त्यांनी सोडवले. तर ते त्याला मी इतका प्रभावित झालो आणि सर्वांना सोडून मी आज किरण लहामटे बरोबर का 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 जातोय की हा किरण लहामटे यांनी निस्वार्थीपणाने आम्ही त्यांच्याकडनं कोणत्याही स्वरूपाची अपेक्षा न करता आमच्या ज्या मागण्या आहेत, अकोला तालुक्याचा दलित समाजाचा जो दलित वर्ग आहे त्यांचं राहणीमान कसं उंचावलं जाईल, त्यांच्या वस्त्यामध्ये पाण्याचे प्रश्न, रस्त्यांचे प्रश्न, घरांचे प्रश्न, असे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न कसे सोडवले जातील यासाठी आम्ही किरण लहामटे यांना पाठिंबा देत आहोत.
नक्कीच काका देखील आहे. काका, दलित वस्तीत काय काय कामं झाली?
आता आमच्या दलित वस्तीमध्ये सभामंडप झाले, काही ठिकाणी वाचनालय झाले, काही ठिकाणी बौद्धविहार झालं. आमच्या गावामध्ये तर रस्तं झालं, पाण्याची टाकी झाली, समाज मंदिरं झाली.
समाधानी का आमदाराच्या कामावर?
हो हो. आमचं जे समजा कधीच नाही.
यापूर्वी असे कामं झाले होते?
40 वर्षाच्या काळामध्ये आमच्या कोणत्याही आमच्या दलित वस्तीत कोणतंही काम झालं नाही. पण आज जसं लहामटे निवडून आलेला आमचे डॉक्टर, तसे आमच्या वस्तीला
सर्वसामान्य आंबेडकरी जनता लहामटे बरोबर असणार का?
हो. हो, समजे.
नक्कीच सर्वांबरोबर चर्चा केल्याच्या नंतर या ठिकाणी सकारात्मक भूमिकेत आंबेडकरी चळवळीतील सर्व समाज घटक असेल असं देखील विधान येथील कार्यकर्त्यांनी त्याचबरोबर नागरिकांनी केलेलं आहे. सचिन खरासह.